आम्ही म्हणजे आमच्या गावचं हे जिवंत आहेत ना, जागा आहे म्हणजे तुम्हाला अधिकार काय तुला आधी नोटीस दाखवा आधी तुम्ही.
आम्हाला नोटीस दाखवा, फक्त नोटीस दाखवा.
साहेबांनी वाच करते का त्यांना?
नाही, आम्ही बोलायला नाही देणार.
नोटीस दाखवा, नोटीस दाखवायचं आम्ही.
सरांना इथे पाठवा, सरांना इथे पाठवा.
तुम्हाला काय कोण खायला तुम्हाला पाहिजे तुम्ही?
हा, तुम्हाला दिले असतील पुढेचे पुढे पाकिटचे
मग तुम्हाला थप्पे दिला असेल ना.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात dahanu Mitra news network. Dahanu तालुक्यातील आशागड ग्रामपंचायत हद्दीमध्ये काही गाळ्यांवर तोडा. डहाणू तालुक्यातील आशागड ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जामशेत नाक्यावर काही गाळ्यांच्या बांधकामावरचा हातोडा पडलेला आहे आणि या संदर्भात काल दिनांक चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी तलाठी नरेश नार्वेकर आणि त्यांची टीम, ग्रामपंचायतचे काही अधिकारी यांनी आशागड ग्रामपंचायत येथील बांधकामाचे गाळे तोडण्याची कारवाई केली. संबंधित जागेच्या मालकाला याची माहिती होताच त्यांनी लगेचच घटनास्थळी येऊन जाब विचारणा केली असता आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता हे गाळे तोडण्याचं काम का करता असं विचारलं असता अधिकारी आणि जागा मालक यांच्यात शाब्दिक वाद झाले. मात्र जागा मालक आणि त्याचा परिवार आक्रमक झाल्यामुळे काम थांबवण्यात आलं. सदरहू आशागड जामशेत रस्त्यावरील बरेच ठिकाणी अनधिकृतपणे परवानगी न घेता सर्रास विविध ठिकाणी आर सी सी पक्के बांधकाम चालू आहे. अनेक ठिकाणी गाळे देखील बांधलेले आहेत आणि अजून काही ठिकाणी गाळे बनवण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारच्या बांधकामाची माहिती स्थानिक पातळीवर ग्रामपंचायतने घेतली आहे किंवा नाही असे प्रश्न उपस्थित होत आहेत. संबंधित व्यक्तींना नोटिसा बजावल्या जातात, अशा प्रकारची कारवाई आशागड ग्रामपंचायतीने करणे अपेक्षित आहे, परंतु ग्रामपंचायत स्तरावर अशा प्रकारे कुठलीही कारवाई करत नाहीत असा आरोप काही ग्रामस्थांनी केला आहे. संबंधित बांधकाम कोणाच्या इशाऱ्यावर तोडण्यात आले असा प्रश्न उपस्थित होत आहे आणि याबाबतीत तहसीलदारला विचारपूस करताना त्यांनी सांगितलं की आधी तहसीलदार होती, त्यांनी नोटीस बजावली असा जबाब देऊन आपला बजाव केला. सदर तलाठीने एकावर कारवाई केली, दुसरे पण अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावर कारवाई होणार की नाही अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanu Mitra news network. तुम्ही हा व्हिडिओ किंवा तुम्ही ही बातमी जर आमच्या फेसबुक पेजला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.
आम्ही म्हणजे आमच्या गावचं हे जिवंत आहेत ना, जागा आहे म्हणजे तुम्हाला अधिकार काय तुला आधी नोटीस दाखवा आधी तुम्ही.
आम्हाला गरज नाही आम्हाला नोटीस दाखवा, फक्त नोटीस दाखवा.
साहेबांनी वाच करते का त्यांना?
नाही, आम्ही बोलायला नाही देणार.
नोटीस दाखवा, नोटीस दाखवायचं आम्ही.
सरांना इथे पाठवा, सरांना इथे पाठवा.
तुम्हाला काय कोण खायला तुम्हाला पाहिजे तुम्ही?
हा, तुम्हाला दिले असतील पुढेचे पुढे पाकिटचे पाकिट.
मग तुम्हाला थप्पे दिला असेल ना.
तुमचा हेच काम आहे, हेच काम आहे, आम्हाला माहित आहे तुमचा हेच काम आहे.
आम्ही बोलणार, आम्ही बोलणारच आम्ही. का नाही बोलणार म्हणजे चला बिनधास्त दाखल करा गुन्हा, आम्ही तुमच्यावर करतो का दाखल गुन्हा.
करा करा कारवाई करा. हा करा बिंदास करा.
मग तहसीलदार वा गाया तुला म्हणजे तुम्ही तर आधी लेटर दिले का आम्हाला?
नाही
सही आहे का तुमच्या?
आहे का आमची?
ती पोच असेल ना.
शांत नाही मग
नवीन तहसीलदार बदलले, ते बोलत होते गेले, त्यांनी चौकशी केली का नाही येत तहसीलदार?
नवीन ते दाखवा आधी आम्हाला तुम्हाला. मग चौकशी केली काय? कोण कुठं तहसीलदार कुठे आहे तो तहसीलदार?
का नाही येत आता इथे? हा, कोण वाटतंय?
नाही, कुठे आहे? बाप्पा फोन कर ना.
कोणतरी कोळी करून आहे, आम्हाला पण
करा बिंदास
मग
माहिती आहे,
बिंदास.
वा, आधी सगळं कागद ये, सगळं सगळं इथे हे आहे इथे.
माहिती आहे. असं आकाश तर लेटर तुम्ही द्या ना भाऊसाहेब, माझं काय म्हणणं आहे,
वा, नाही
ते पण इलिगल
नाही दिलं
नाही ना तुम्हाला
आहेत.
आम्हाला, नाही दिलंय, नाही दिलंय,
माझी गोष्ट ऐका, ते पण इलिगल आहेत.
कुठं वेळ भेटला आम्हाला?
ते ह्यांच्याच जागेवर ते
नाही दिलंय.
आम्हाला इकडेच आहे.
का नाही पहिला तोडले?
हे हे जीवन नाही
आमची या गाड्याची
हा,
मग सगळं कुठे आहे
केस चालू आहे, जागेची
मग
मग तुम्हाला म्हणजे वा वा, तो
जागेची केस चालू आहे.
बोला
म्हणजे
ते बिना
त्यांना, व्हिडिओ बनवा त्यांना,
हा म्हणजे
कागदपत्राचं बघा ना, ते बांधत आहे.
त्याचा व्हिडिओ बनव.
का हे कागद आहे का तुझ्या? हो, असं तुम्ही बोला, हे का जागेचं कागद आहे तुमच्याकडे?
या जागेचे कागदपत्र आहेत का?
आहे का तुमच्याकडे?
या कागदपत्र आहेत, हे सर्व तोडून टाका ना मग,
दाखवा आधी पहिले तुम्ही. वा, मग
मग ह्याच्यावरच का पहिला उठले
सर्व तोडून टाका.
तुमचे तर काय तुमच्या डोळे आहेत?
तुम्ही? किती पैसे दिले तुम्हाला बोला, किती दिले?
हा, हेच बोलणार
नाही दिलेत म्हणून
बोलून हेच
आम्ही. तुमचे खाल्लेत
बोलतो आम्ही, दिलेत,
बोलायचं, तुमची तर लायकी तीच आहे.
पैसे. आधी पहिले
हा,
दिलेले आहेत,
हे बांधून पाहिजे.
लायकी तीच आहे.
आम्हाला सर्व माहिती आहे, दिलेले आहेत.
वा वा वा, तुम्ही पोलीस धमकी दाखवू का आम्हाला?
ए, हा शैलेश बघुमोर माझा भाऊ, तहसीलदार साहेब आणि नार्वेकर तलाठी, ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी आणि आशागड गावचे सर्कल यांनी येऊन आम्हाला कुठल्याही प्रकाराची नोटीस न देता इथे आदिवासी जागेमध्ये केलेले बांधकाम नोटीस न देता आज तोडले आहे. आम्हाला ध- धमकी देऊन तहसीलदार साहेब गाडीत बसलेले होते स्वतः येऊन, ते त्यांना बोललो खाली उतरा, ते खाली उतरले नाही. आम्हाला बोलले ऑफिसला चला, तहसील ऑफिसला चला, तुम्हाला मी नोटीस फाईल दाखवतो, तुम्हाला नोटीस दिली ती दाखवतो. तिथे आम्ही दोन तास वाट पाहिली, पण त्यांनी काय आम्हाला नोटीस दिली नाही. आम्ही जबाब मागला, ते बोलले की चार दिवस आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला जबाब देतो. ह्या आणि ह्या काही दिवसांपूर्वी नार्वेकर तलाठी जे आहेत त्यांनी त्यांच्याकडे आदिवासी खातेदार आहेत, बिनघराचे आहेत, त्यांच्याकडे त्यांनी मोठी रक्कम मागितली होती. ती रक्कम न देता त्यांनी हे पुढचे पाऊल उचलले, आम्हाला न विचारता न नोटीस देता. आम्हाला ह्या जागेचा न्याय पाहिजे. इथे आशागड गावचे सरपंच सुद्धा हजर होते. ह्या जागेची नुकसान जी जेवढी झालंय तेवढी आम्हाला भरपाई करून पाहिजे. चार दिवस दिलेला हा त्यांनी जेसीबी इथे आणून ठेवलाय, तो जेसीबी आम्ही इथे अडकवून ठेवलाय, हा जेसीबी अडकवून ठेवलाय. आम्हाला ह्या जागेचा न्याय पाहिजे. आणि पाई आम्हाला चार दिवसाचा टाइम दिलाय, चार दिवसात केले नाही, तहसीलदार साहेबांनी आम्हाला जबाब दिला नाही तर आम्हाला ही नुकसान भरपाई पाचव्या दिवशी भर भरून पाहिजे, नाहीतर आम्ही तहसील कार्यावर कार्यालयावर आमरण उपोषण करू. तुम्ही नवीन बना व्हिडिओ बोला, नोटीस आहे का? नोटीस आहे आहे का? दाखवा दाखवा.
मग तुम्ही घेऊन का नाही आले साहेब सोबत? नोटीस तुम्ही घेऊन का नाही आले?
सोबत घेऊन का आले?
मी यांचा मुलगा ईश्वर पवार यांचा मी.
हा मुलगा आहे का बरं?
हा नाही, कशा शांत बसणार?
का बरं शांत बसणार?
तुम्ही आतमध्ये बसणार, आमचं घरदार तुम्ही तोडून जाणार, आम्ही शांत बसणार का?
हा काय बोलायचं म्हणजे?
उद्या उठून तुम्ही आमच्या घरदार तोडणार, आम्ही शांत बसणार का?
उतरा ना मग खालती, उतरा खालती उतरा.
उद्या उठून तुम्ही आमच्या घरदार तोडणार, आम्ही शांत बसणार का? तुम्ही काय आतमध्ये बसून राहिले?
का उद्या येथून घर तोडतील तुम्ही?
तुमच्या देखू कार्यक्रम झाला, तुम्ही बाहेर थांबायला पाहिजे होते.
हा मग उद्या येऊन तुम्ही
हा.
उद्या येऊन
साहेब मी काय बोलतो, नाही साहेब तसं नाहीये. नोटीस दिली तुम्ही तोडा ना, आम्ही कुठं मना करतो का तुम्हाला?
साहेब, आज आशागड जामसद नाकावर काही गाड्याची जे सी बी घेऊन आणि आपली टीम व ग्रामपंचायतची टीम घेऊन तुम्ही काही गाड्या तोडलेल्या आहे, ते कशासाठी अनधिकृत होते की काय होते?
अ, मी नरेश कृष्णा नार्वेकर, म्हणजे सध्या आशागडला प्रभारी तलाठी म्हणून काम करतो. अ, या आंबेसरी म्हणजे आशागडपासून आंबेसरीला जाणाऱ्या रस्त्यावर डाव्या बाजूला आदिवासी म्हणजे मूळ जागा ती होती भगीरथ पोंदाची, त्याच्यावर कुळांनी ती जागा मारली भगू मोर यांना, त्याच्यावर त्यांनी कॉमर्शियल गाळे बांधलेले आहेत, वाणिज्यिक गाळे बांधले आणि त्या वाळे गाळ्यांच्या बांधकामाबाबत त्यांनी कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याकडून परवानगी घेतल्याचे दिसून आले नाही. याबाबत त्यांना लेखी तोंडी वगैरे वारंवार सूचना दिल्या, ग्रामपंचायतीमार्फत चौकशी केली, परंतु त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नव्हते. त्याच्यानंतर त्यांना ते बांधकाम तोडण्यासाठी आम्ही रिपोर्ट, बांधकाम म्हणजे अनधिकृत बांधकाम असल्याबाबत तहसीलदारांना आम्ही अहवाल सादर केला. त्या अहवालाच्या अनुषंगाने जमीन मालक आणि ईश्वर पवार, ईश्वर पवार हा त्या जागेशी तसा काय त्याचा संबंध नाही. जागा होती भगू बागू मोर हा आदिवासी माणूस, त्याच्यावर ईश्वर पवार हा दादागिरी करून तिथे जबरदस्तीने गाळे बांधतोय आणि त्या गाळ्याच्या बाबतीमध्ये इन्व्हेस्टर म्हणजे पैशाची गुंतवणूक करणारे मीरा भाईंदरचे येवले हा म्हणून एक व्यक्ती आणि दुसरा मेहता, हे दोघेजण त्याच्यामध्ये पैसे गुंतवतात. जमीन मोरची आणि हे बांधकामाची जबाबदारी घेतली होती ईश्वर पवारने. याचा रिपोर्ट पाठवल्यानंतर तहसीलदारांनी दोघांना सूचना देऊन म्हणजे नोटिसा देऊन त्यांचा खुलासा मागवला होता. भगू बाबू मोर ही मयत असल्यामुळे त्याच्या नातवानी म्हणजे शैलेश मोर वगैरे ह्या लोकांनी तहसीलदारामार्फत भेटून त्यांचे आपले म्हणणे सादर केलेले होते. परंतु ईश्वर पवारने असं लेखी दिलेलं आहे की ह्या जागेशी किंवा ह्या बांधकामाशी आपला काहीच संबंध नाही, असं त्याने लेखी पण दिलेलं होतं, तहसीलदारांकडे लेखी दिलेलं आहे, तरीसुद्धा तो आज जागेवर आलेला होता. दुसरं असं की तहसीलदारामार्फत ती जागा अठ्ठेचाळीस तासामध्ये अतिक्रमण निष्कासन करून जमीन मालकाने तसा अहवाल तहसीलदारांना देणं गरजेचं होतं, पण त्यांनी जवळजवळ आता चार ते पाच महिने झाले त्यांनी ह्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. आम्ही वारंवार त्यांना सूचना देत होतो. त्याचबरोबर डहाणू पोलीस स्टेशनला पोलीस संरक्षणसाठी म्हणजे तोडकामाच्या बाबतीमध्ये पोलीस संरक्षणासाठी पत्र दिलेलं होतं, पण त्यांच्याकडून काही कारणास्तव आम्हाला ते मिळालं नाही. त्याच्यामुळे आज आम्ही तोडकामाची कारवाई ग्रामपंचायत, एम एस ई बी किंवा पोलिसांना किंवा तहसीलदार यांनासुद्धा सूचना दिल्या होत्या आमच्या पत्रातर्फे आणि आजची तारीख त्यांना दिलेली होती आठ दिवसापूर्वी. त्या हिशोबाने आम्ही जे सी बी मॅनेज करून अकरा वाजता साधारण त्या जागेवर बांधकाम तोडण्यासाठी गेलो होतो. आम्ही तोडायला सुरुवात केलो, दोन तीन गाळ्या आम्ही तोडले, पण तेवढ्याच दरम्यान ईश्वर पवारची पत्नी हिरा पवार, त्याचा मुलगा, दोन्ही मुलगे आणि त्याची मुलगी ही जागेवर आले आणि त्यांनी बरीच धक्काबुक्की, शिवगाळ हे ते करून हे केलं. जे सी बीला दगड मारला, त्याचे बांधकाम हे म्हणजे तोडकाम बंद केलं. त्याचबरोबर जवळजवळ दोन तास साधारण शिवीगाळ करणं, धक्काबुक्की करणं, आपल्या अंगावर मार आणण्यासाठी येणं, हे असे भरपूर मोठा गोंधळ केला. तिथे साधारण जवळजवळ शंभरच्या आसपास माणसं जमा झाले होते, स्थानिक लोक पण जमा झाले होते. त्यांनी एका स्थानिकाला व्हिडिओ शूटिंग करत होता म्हणून त्यालासुद्धा त्या बाईने मारलेला आहे, ईश्वर पवारच्या बायकोने. आणि तिथलाच एक दुसरा सदस्य आहे ठाकूर म्हणून, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यालासुद्धा मारहाण करून त्याची चेन खेचून काढलेली आहे, सोन्याची चेन त्याच्या गळ्यातली खेचून काढली. नंतर आम्ही हे सगळं त तहसीलदाराला सूचना देऊन आम्ही इथे डहाणू स्टेशनला आपल्या तहसीलदार ऑफिसला सगळ्यांना यायला तहसीलदारांनी बोलवलं. आम्ही सगळे निघत असताना ज्यावेळी आम्ही पुढे निघालो त्याच्यानंतर जे सी बीचा ड्रायव्हर आणि त्याच्यासोबत असलेल्या माणसाला त्या दोन्ही बायकांनी बरंच मारलं, मारहाण केली आणि त्याचा जे सी बीची चावी आणि त्यांचे मोबाईल हिसकावून घेऊन स्वतःकडे अजूनपर्यंत ठेवलेले आहेत. आताच्या वेळेपर्यंत त्यांना आम्ही वारंवार फोन करूनसुद्धा त्यांनी ते चावी आणि मोबाईल त्यांना दिलेला नाही. आता ज्यावेळी जे सी बीचा ड्रायव्हर पुन्हा त्याच्याकडे गेला होता त्यावेळी त्यांना जबरदस्तीने तिथून हाकलून दिलं आणि जोपर्यंत आम्ही आमच्याकडे जे सी बी ठेवणार तुम्हाला तो जे सी बी देणारच नाही असं सांगितलेलं आहे.
या संदर्भात पोलीस फरियाद झाली आहे की नाही?
पोलीस फिर्याद सध्या आम्हाला मान्य माहिती नाही, पण आम्ही असं ऐकलं होतं की ते लोक प्रांत आणि पोलीस स्टेशनला गेलेले होतं असं आम्हाला समजलं.
नाही, तुमच्या तुमच्या सरकारी का सरकारी का कर्मचाऱ्याला मारले, चेन खेचली असा तुम्ही आरोप करत आहे, तर तुम्ही फ- पोलीस फरियाद केली की नाही?
आम्ही आमच्या हो नाही, म्हणजे आता आम्ही तो डिटेल सविस्तर पंचनामा केलेला आहे आणि पस्तर सविस्तर पंचनामा आम्ही आमच्या रिपोर्टसह आता सादर केलेला आहे. याच्यानंतर तहसीलदारांच्या सूचनेनुसार नंतर पुढची कारवाई केली जाईल.
त्याच्या जे जगाचा मालिक आहे ते भाऊ ल- मुलगा आहे, त्याची बहीणने असं व्हिडिओमध्ये बोलताना असे आपल्यावर आरोप टाकलेले आहे की काही दिवसापूर्वी साहेबांनी माझ्याकडे अ, म्हणजे तुम्ही मोठी रक्कमची मागणी केली होती असा आरोप केले आहे.
हो बरोबर. दुसरं असं की ते मोर जो आहे जमीन मालक हा आदिवासी आहे आणि तो लहान आहे, त्याला बहीण वगैरे नाही. बहीण जरी असेल माझ्या माहितीमध्ये पाच सहा वर्षाची आहे. ही जी ही आता जी आरोप करते ती ईश्वर पवारची मुलगी आहे आणि तिचा त्या जागेशी काहीच संबंध नाही. ती विवाहित असून ती इथेच राहते आणि त्या जे अतिक्रमण तोडण्याचं त्या जागेच्या संबंधी किंवा भगू मोर्ची त्याचा त्याच्याशी काहीच संबंध नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसे मागण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही, या मुलगाकडे तुम्ही काही मोठी रक्कम मागितली
नाही, मुलग्याचं नाही, आमची भेटच होत नाही. सगळं काम ईश्वर पवारच करायचा, मुलग्याचा काय संबंध येत नाही. मुल मुलगा लहान आहे, अशिक्षित आहे.
असे रोडवर असे बरेच गाले आहे की ते पण अ, फक्त खाली अ, हरकत दाखला घेतलेला आहे आणि बरेच गाले बनवलेले असे पण आक्षेप होत आहे. तो तुम्ही एकच जागेवर का तोडफाड तोडताड केली?
बरोबर साहेब, याचं कारण काय, आम्ही सगळं आता सर्वे चालू होता आणि त्याच दरम्यान सध्याचं जे बांधकाम चालू आहे होतं त्याच्याबद्दल तक्रार भगीरथ पोंदाने तहसीलदार व प्रांतसाहेबाकडे केलेली होती. त्या अर्जाच्या अनुषंगाने आमच्याकडे चौकशीसाठी पत्र आलेलं होतं.
त्या चौकशीनुसार आम्ही ती चौकशी केली. म्हणजे भगीरथ पोंदांचं म्हणणं असं की ती जागा त्यांच्या स्वतःच्या मालकीची आहे आणि त्याच्यावर ईश्वर पवार आणि भगुमोर हे अतिक्रमण करून व्यावसायिक गाळे बांधत आहे असं त्यांच्या लेखी पत्राद्वारे त्यांनी कळवलेलं होतं. त्या चौकशीच्या अंती चौकशी करून आम्ही आमचा अहवाल सादर केलेला होता आणि त्या अहवालाला धरून तहसीलदाराने ते अतिक्रमण निष्कासन करण्यासाठी आदेश दिलेला होता.
पण ह्या एकच जागा होईल की आणखीन अजून दुसरे गाडे आहेत याच्यावर पण कार्यवाही होईल?
नाही, बाकी बाकीचं पण आहे साहेब, त्यांचे पेपर वगैरे चालू आहे, त्यांचे निर्णय याचे बाकी आहेत आणि हे तक्रार केल्यामुळे ह्याचं जरा लवकर काम झालेलं आहे.
बघा, हे सरकारी कर्मचारी आहेत. नोटीस असताना नोटीस नसताना आम्हाला काय त्यांनी न सांगता त्यांनी आमचे हे बघा, हे आमचे गाले आहेत, हे बघा, न सांगताना त्यांनी आमचे गाले पूर्णपणे तोडलेले आहेत. बघा, काहीच नव्हतं त्यांच्याकडं, म्हणजे काही प्रूफ नाहीये, काही प्रूफ नाहीये यांच्याकडं, काही प्रूफ नाहीये. हे एक साहेब, हे एक साहेब नाही, यांच्यासोबत हे कोण आहेत काय माहिती नाही.
यांचा पण रेकॉर्ड करून घ्या,
हे एक साहेब, ती बघा कोण मॅडम, थांबा थांबा
यांचं पण घेतलं रेकॉर्ड.
चोर
थांबा थांबा, बघा हे बघा बघा हे बघा, हे हे एक हे मॅडम, हे मॅडम, हे मॅडम आमच्या सोबत इकडे सबूत आहेत. न सरकारी न नोटीस देता आमचे यांनी गाल्याला हात लावलेला आहे. साहेब, तुम्हाला हे बरं वाटतं का? तुम्ही न प्रूफ, तुम्ही एक ते धैर्य सांगू शकता ना, तुमची नावाची नोटीस आहे आमच्याकडे का आम्ही हे करतोय?
हा?
तुम्ही नोटीस दिली कुठे?
तुमच्याकडे पप्पांचा नंबर
दाखवा.
हो,
हा दाखवा.
पप्पांचा नंबर सेव्ह आहे तुमच्याकडे, तरी तुम्ही एवढा गद्दारीपणा का केला?
पैसे खाऊन किती काम करणार तुम्ही?
पैसे खाल्ले
तुझं तू कोण आहे मला समजत, तू कोण आहे मला
हा
दोन लाख.
समजलं नाही.
मी यांचा मुलगा आहे, ते- त्यांचा ईश्वर पवारांचा मुलगा आहे मी पण, मी याचा भाऊ आहे लहान.
बाहेर राहतो.
हा हा दाखवा, हे बघा, हे बघा, हे बघा.
यांना नोटीस दिलेली आहे. अगं पण.